या ठिकाणी BBCचे संपादक सन्माननीय अभिजितजी कांबळे उपस्थित आहेत. त्यांनी आपल्यासमोर आत्ता पत्रकारिता तंत्रज्ञानाच्या पद्धतीनं कशी बदलत गेली हे अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला सांगितलं. बदलत्या तंत्रज्ञानाच्या काळात मुळात साहित्यिकाची भूमिका काय आहे यावरच मी या ठिकाणी थोडासा प्रकाश टाकेल. वेळ दुपारची आहे, विषय शुष्क आहे आणि लहान मुलांपासून आमच्या ज्येष्ठांपर्यंत सर्व श्रोते बसून आहेत, कालपासून आहेत आणि सगळे दाखवत आहेत की हे छान चाललेलं आहे, हे छानच चाललेलं आहे असं आपण समजूया. मुलं मुली इथं आलेले आहेत ही तशी चांगली गोष्ट आहे. त्यांना कळो न कळो हळूहळू कळेल, उपस्थिती महत्त्वाची आहे. तंत्रज्ञान जसं बदललं, आज तंत्रज्ञानाचं युग आहे. साहित्यिकांमध्ये काय बदल होत गेला? पहिला बदल झाला त्यांच्या लेखनाच्या पद्धतीमध्ये. पूर्वीचे लेखक जे लिहायचे, फार जुन्या काळी आपण जाऊ नये, परंतु थोडे पिवळसर रंगाचे कागद असायचे, पेन असायचा शाईचा, कारण अक्षर सुंदर यावं. आधी टाक असायचे, त्यानंतर पेन आले, त्या पेनानं छान अक्षर यायचं. अर्थात कथा कादंबरी चांगला असणं आणि अक्षराचा काही संबंध नसायचा, परंतु समोर कागदाची चवड असली की लेखक मनामध्ये आहे ते लिहित राहायचा. काही लेखक असे आहेत त्यांचे अक्षरं तुम्ही जर पाहिले तर एका पानावर फक्त 4-4 5-5 ओळीच बसायच्या, इतकं मोठं ते लिहायचे. पूर्वीच्या लेखकांचं शुद्ध लेखन सुद्धा खूप चांगलं होतं, हे मी जबाबदारीनं बोलतोय. आणि नंतर ते काहींचे उदाहरणं आहेत. वि. स. खांडेकर ज्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला अमृतवेलला, शिरोडा नावाच्या कोकणामध्ये त्या गावामध्ये ते एका शाळेवर शिक्षक होते आणि त्यांच्या शाळेजवळ एक मोठा डोंगर होता. डोंगरावर गेलं की तिन्ही बाजूने समुद्र दिसायचा आणि मग खांडेकर त्या ठिकाणी डोंगरावर जायचे. तिथे एक खडक होता खुर्चीच्या आकाराचा, त्यावर ते बसायचे, हातामध्ये कागद असायचे, हाताखाली पॅड असायचा आणि तिथं बसून ते लिहायचे. ते लिहिण्यामध्ये इतके मग्न होते. असं सांगितलं जातं की एकदा तो कोकणातला जो विषारी साप आहे फुरसं, ते त्यांच्या अंगठ्याला चावलं, तरी त्यांच्या लक्षात आलं नाही. चक्कर यायला लागली म्हणून त्यांनी खाली पाहिलं तर अंगठ्यातून रक्त वाहत होतं आणि मग त्यांना अंदाज आला की आपल्याला फुरसं चावलेलं आहे आणि मग ते घाईनं घराकडे धावले. इतके लेखनामध्ये ते मग्न व्हायचे. सध्याच्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील सांगतात की मी टेबलवर बसून लिहितो, नंतर कंटाळा आल्यावर उभं राहिल्यानंतर सुद्धा एक खूप उंचीचं टेबल मी केलेलं आहे, उभं राहून सुद्धा मी लिहितो. पूर्वीच्या काळी टेबल नसताना हाताखाली पॅड असायचे, बसके डायस असायचे, घमेल्यावर लिहिणारे लेखक आहेत.
बसचं तिकीट जर असेल आणि कवीला एखादी ओळ जर सुचली तर तो त्या तिकिटावर सुद्धा लिहायचा. आजही लिहितात, कारण प्रतिभा कधी कुणाची प्रसवेल याचा त्या प्रतिभा असणाराला सुद्धा अंदाज नसतो. मग ते तिकिटावर लिहायचं, नंतर त्याची कविता वगैरे करायची. तंत्रज्ञानामुळं काय झालं, या लेखनाच्या पद्धती बदलल्या. आणि पूर्वी एकदा लिहिलं, जे लेखक आहेत त्यांना माहीत आहे, एकदा लिहिलं की आपण ते त्रयस्थपणे वाचलं पाहिजे. हे माझं नाही, हे समजा सचिननं लिहिलेलं आहे, त्यानं लिहिलं कसं आहे, मला आपोआप चुका दिसतील. पुन्हा पुन्हा आपण लिहितो, त्याला आपण रिरायटिंग म्हणतो. जुन्या लेखकांना रिरायटिंग करायला अडचण यायची, कारण एखादा शब्द चुकला की पूर्ण पान बदलावं लागायचं, खाडाखोड व्हायची. कधी कधी तुम्हाला आश्चर्य वाटेल, एका लेखिकेनं एक कादंबरी 64 वेळेस रिराईट केलेली आहे. तिचा इतका विक्रम आहे. पुन्हा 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 त्यात काय भर टाकता येईल, काय चुकलंय, माझ्याकडून काही राहिलंय काय, काही शब्द असे घेतले, काही वाक्य असे घेतले. हे जुन्या काळी होतं. आता नवीन पद्धतीनं ज्यावेळेस संगणकावर लेखक लिहितात त्यावेळेस शुद्ध लेखनाच्या चुका आपोआपच दुरुस्त होतात. त्या दुरुस्त झाल्यावर लेखकाला कळतं आपलं चुकलेलं होतं. दुरुस्ती करायची तर खालचं वाक्य आपण कॉपी पेस्ट करून वर घेऊ शकतो. एखादा शब्द आपण डिलीट करून त्याच्या जागी नवीन शब्द घेऊ शकतो. कधी कधी अगदी चौथं प्रकरण सुद्धा तिसरं पाहिजे असं जर वाटलं तरी आम्ही ते करू शकतो. इतकं ते सगळं सोयीचं झालेलं आहे. त्यामुळं या बदलत्या तंत्रज्ञानाचा सगळ्यात जास्त फायदा मला वाटतं लेखकांना झालेला आहे की त्यांच्या लेखनाच्या सवयीचा वेळ जो आहे, जो पूर्वी जायचा तो आता बदललेला आहे. आणि मग ते एकदा लिहिलं की ते प्रकाशकाला नेऊन द्यायचं किंवा पोस्टानं पाठवायचं. मग प्रकाशक ते वाचायचा, आवडलं तर महिना दोन महिन्यानं कळवायचा आणि मग ती छपाई सुरू व्हायची. छपाईला सुद्धा ते मला वाटतं लिथोग्राफी नावाचं तंत्र होतं. ते शिशाचे खिळे होते आणि ते खिळ्याचा जॉब तयार करायचा आणि छापायचं. म्हणजे अ ब क घ हे असे खिळे असायचे, त्याचा जॉब तयार करायचा. दिवसभरामध्ये फक्त 3 ते 4 पानं व्हायचे छापून, अशी ती पद्धत होती. आत्रे अशी गंमत सांगतात कांबळे साहेब की कुणीतरी लेखक हॉस्पिटलमध्ये होता, त्यांना समजलं तो सिरियस आहे आणि डॉक्टरांनी सांगितलं तो आज उद्या जाईल, मग त्याच्यावरचा मृत्यूलेख आपण आधीच लिहिला पाहिजे. कारण काही लोक जायला लागले की माणसं आधीच लिहितात मृत्यूलेख, त्याच्यावर काही लिहिण्यासारखं असो नाही तर नसो, मृत्यूलेखात लिहावं लागतं कारण तो वाचायला नसतो आणि बाकीचे वाचून काय त्यावर प्रतिक्रिया देत नाहीत. आणि मग तो लेखक आता जाणारच आहे, उद्या गेल्यानंतर धावपळ नको म्हणून आत्रेंनी त्याच्यावर मृत्यूलेख लिहून तयार केला आणि तो साचा तयार केला. त्या प्रिंटिंग प्रेसमधल्या त्या लिथोग्राफी पद्धतीनं त्या पानाचा साचा तयार केला लेखाचा, ते खिळे त्यामध्ये गुंतले. आणि गंमत अशी, 2 दिवस 4 दिवस झाले लेखक काय जाईना.
आणि मृत्यूलेख तर तयार आहे. आत्र्यांना वाटलं यानं फसवलं आपल्याला, अपेक्षा भंग केला, हे तर काय जात नाही. आणि ते प्रेसवाले म्हटले, अहो ते सगळे खिळे गुंतलेले आहेत, आपल्याकडे जास्त साचे नाहीत, हा लेख कुठपर्यंत ठेवायचा. शेवटी 8 दिवसानं आत्रे म्हटले, ते आता काय जाता दिसत नाहीत, तुम्ही तो साचा मोडून टाका, आपल्याला काय ते छापायचं नाही. आणि मग तो सगळा साचा मोडून टाकला आणि त्याच रात्री ते लेखक गेले. म्हणजे लेखक अशा पद्धतीनं सुद्धा फसू शकतात. आणि मग ही जी सगळी किचकट पद्धत होती, फोटो सुद्धा छापायचे तर काळे पांढरे यायचे, साचा तयार करायला लावायचा. आता खूप सोपं झालेलं आहे. कादंबरी कविता लिहायची, प्रकाशकाला मेल करायची, तो ते बरोबर पुस्तकाच्या रूपामध्ये बसवतो. आणि पूर्वी जे पुस्तक छापायला 4-4 महिने लागायचे ते पुस्तक आता 2 दिवसात छापलं जातं. मुखपृष्ठ तयार करायला चित्रकार हातामध्ये ब्रश असायचा, रंग असायचे आणि त्याच्या त्या रंगसंगतीच्या ज्ञानानुसार चित्र तयार करायचं. आता वेगवेगळ्या वेबसाईट्स आलेल्या आहेत, अनेक ॲप आलेले आहेत. त्या ॲपचा वापर करून चित्रकार अत्यंत सुंदर मुखपृष्ठ तयार करतो. आणि आता पुस्तकाचं तंत्रज्ञानामुळे रूप सुद्धा अत्यंत देखणं झालेलं आहे. आत काय आहे तो विषय वेगळा आहे, पण निदान मुखपृष्ठ सुंदर आहे, बांधणी सुंदर आहे, कागद शुभ्र आहे, निदान दिसायला तरी पुस्तक छान आहे. या पद्धतीनं तंत्रज्ञानामध्ये लेखकाची लेखनशैली, लेखनाची पद्धत आणि पुस्तक छापण्याची पद्धत याच्यामध्ये हळूहळू असा बदल होत गेला. तिसरी गोष्ट आहे विषय. पूर्वीचे जे विषय होते, आपल्याकडे एक आवडता विषय होता हुंडा. हुंडा देऊ नये, हुंडा देऊ नये. आम्ही कॉलेजला असताना तो विषय होता भाषणाला, हुंडाबंदी. तुम्हाला सांगतो, मी हुंडाबंदीवर इतके भाषणं केले, मला इतके बक्षिसं मिळाले, मला मिळालेले हुंड्यापेक्षा ते जास्त होते. इतके बक्षिसं मला ते हुंड्यामुळे मिळाले. तर ते ठरलेले विषय होते. कुठलाही लेखक कवी सुरुवातीला काय करतो, त्याचे दोन आवडते विषय असतात, एक तर प्रेम आणि दुसरं आई. आमच्या आईवर काहीतरी लिहिलं पाहिजे, मग ते कथा असेल, कविता असेल. आणि दुसरं प्रेम. प्रेम भंग झाला असेल तर तो खूप कविता लिहितो, कारण वेळ भरपूर असतो आणि वैतागलेला असतो. प्रेमात असेल तर वेळ कमी असतो, एखादी छोटी कविता तो लिहितो. ही आमचे आवडते विषय आहे. परंतु आता तंत्रज्ञानाच्या निमित्तानं आपली सामाजिक, राजकीय, शैक्षणिक परिस्थिती इतकी झपाट्यानं बदलली आणि माणसानं आपलं जगणं अशी कूच बदलावी तसं पटकन बदललं. मग विषय सुद्धा आता लेखकांनी आणि कवींनी बदलले पाहिजे. ते हुंड्याचा विषय आता मिटला, पुन्हा पुन्हा तेच विषय घेण्याचं काही कारण नाही. जुने विषय पुन्हा घ्यायचे, आपल्या प्रतिभेनं ते पुन्हा रंगवायचे, यापेक्षा या तंत्रज्ञानाच्या काळामध्ये आता किती वेगवान विषय आपण घेतले पाहिजे याचा विचार आता आपण केला पाहिजे. आमचे तरुण मुलं सांगतात, नाही आम्ही ज्ञानेश्वर ऐकले, नाही आम्ही तुकाराम ऐकले, त्यांच्या वाचून आमचं काय बिघडतंय. आमच्याकडे आता AI आलेला आहे. आता साहित्यिकाचं कर्तव्य आहे त्यांना भान देणं की तुला जीवनामध्ये जर आध्यात्मिक शांती आणि चांगला विकासाचा पाया जर रचायचा असेल तर आमचं जुनं संत काव्य वाचणं गरजेचं आहे. लेखकाने या विषयाला भिडलं पाहिजे. पण माझं मत असं आहे कांबळे साहेब, आमचे नवीन लेखक सुद्धा सध्या अंग राखून काम करताय. आजूबाजूला एवढं सगळं भयंकर चाललेलं आहे, पुन्हा लेखकाला किंवा कवीला असं वाटत नाही की आपण दुबार किंवा 8 वेळेस नाव आलेले एखाद्या मतदार यादीवर कविता करावी, एखादी कथा लिहावी. एखादा पुढारी शिव्या देतोय दुसऱ्याला, लोक 3-3 दिवस ऐकतात, हा त्याला शिव्या देतोय, तो याला शिव्या देतोय, लोक ऐकतात, चॅनलवाले सगळे तेच सांगतात, नाही का? कारण आता ती गरज झालेली आहे, त्याला इलाज नाही, कारण लोक चांगलं ते काही पाहतच नाही, शिव्या ऐकायला त्यांना आवडतात. पण एखादा साहित्यिक त्याला भिडत नाही की आम्ही निवडून दिलेले हे जे लोकप्रतिनिधी आहेत यांना कशासाठी आम्ही निवडून दिलंय, का यांची भाषा ऐकूनच भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय, याचा सुद्धा विचार न करता आता त्याला भिडणं जे गरजेचं आहे ते आमच्याकडून होत नाही. धार्मिकतेवर तर लिहिण्याची सोय नाही. परवा ते जे विनोदी लेखनावर मुलाखती झाल्या, मंदार भारदे आणि मला वाटतं सॅबी परेरा वगैरे होते त्यामध्ये लोकसत्ता, त्यांनी असं सांगितलं की आता विनोदी लिहायला सुद्धा आम्हाला भीती वाटते. त्याचं कारण काय, सहज विनोदी जर लिहिलं, सध्या माणसं इतके संवेदनशील झालेले आहेत, म्हणजे टेम्पररी तेवढ्यापुरते, त्यांची भावना लगेच अशी भडकून जाते की नाही, हे एकतर विनोद कळाला तर ठीक आहे, नाही कळालं तर त्याचा विपर्यास करतात, विडंबन करतात. तुम्ही आमच्या धर्मावर लिहिलं, लिहिण्याचं काय कारण आहे? कोणी बोलत नाही. आमचा धर्म आम्ही, आणि तुमचे जाती जातीत भांडणं व्हावेत, आपला धर्म धोक्यात आहे असं लोकांना समजलं की ते धर्म वाचवण्याच्या नादाला लागतात आणि मग हे बाकीचे उद्योग करतात, जमीन खरेदी असेल वगैरे वगैरे, काय उघड झाल्यावर समजतं हे काय काय करतात. पण सध्या माणसाला, समाजाला एक नशा देऊन यांचे उद्योग जर सुरळीत सुरू असतील तर आता समाजाला जागं करण्याचं काम सुद्धा हे साहित्यिकांचं आहे, कवींचं आहे. म्हणून विद्रोही कवी म्हणजे काय? प्रस्थापित साहित्यिकांना शिव्या दिल्या म्हणजे विद्रोह झाला का? विद्रोही कवी याचा अर्थ असा आहे, समाजामध्ये जे चाललेलं आहे ते अजिबात चांगलं नाही, त्याच्या विरोधात आम्ही विद्रोह करू, त्याला विद्रोही साहित्यिक किंवा विद्रोही कवी म्हणायचं. नाही तर काहीतरी कमरेखालचे शब्द वापरले की झाला विद्रोही कवी, असं ते नाहीये. वरचे शब्द वापरले की झाला असा शांत कवी. ह्या सगळ्या संकल्पना चुकीच्या आहेत. या बदललेल्या तंत्रज्ञानाच्या काळामध्ये तुम्हाला सांगतो, साहित्यात सुद्धा नको त्या माणसांनी प्रवेश केलेला आहे. म्हणजे काही एखादी व्हॉट्सअपवर तुम्ही जर तुमची कविता टाकली नाव टाकून, ती जर फार व्हायरल झाली, तुम्हाला माहित नाही नागपूरमध्ये तुमचं नाव काढून दुसरा एखादा त्याचं पेस्ट करील आणि तिकडे ती कविता त्याच्या नावानं व्हायरल होईल. म्हणजे साहित्यात सुद्धा जे कवी नाहीत, लेखक नाहीत, असे माणसं आता या तंत्रज्ञानाच्या काळात अतिक्रमण करायला लागले आणि लेखक साहित्यिक सुद्धा स्वतःच्या कविता आणि पुस्तकं विकायला लागले. मला हसू येतं, आता नवीन पुस्तक आलं, मी फेसबुकवर पाहतो, ते कोणाच्या तरी हातात द्यायचं, त्याचा वाचतानाचा फोटो काढायचा आणि खाली आपणच त्याला चार ओळीची प्रतिक्रिया लिहून द्यायची. हे पुस्तक वाचताना मी सुन्न झालो वगैरे, चेहरा तसा करायचा थोड्या वेळ सुन्न झाल्यासारखा नाही. आणि मग ते वाचून असं माणसाला वाटतं, अरे बापरे, या पुस्तकात असं काय आहे सुन्न होण्यासारखं, आपण हे घेतलं पाहिजे. असं घराघरात जायचं, पुस्तकं द्यायचे, बस म्हणायचं, फोटो काढायचा, आपणच चार ओळी टाकायच्या. ही आता नवीन मार्केटिंगची पद्धत. लेखक लिहितात कमी, काही जण मार्केटिंग जास्त करतात. म्हणजे ते आता बेस्ट सेलर झालेले आहेत, बुक सेलर झालेले आहेत. मला वाटतं हा तंत्रज्ञानाचा थोडासा तोटा सुद्धा आहे. आणि आता वाचकाच्या पद्धती तंत्रज्ञानामुळे बदललेल्या आहेत. आता पुस्तक हातात घेऊन कुणी वाचत नाही. तुम्ही जरी कितीही म्हणत असाल पुस्तकं वाचले पाहिजे, तरी किती जणांच्या घरात पुस्तकं आहेत, काही दाखवायपुरते असतील. आमच्या काही वकिलांच्या घरात पुस्तकं, चेंबरमध्ये पुस्तकं असतात, तुम्ही पाहिले का ते? ते काही सगळे त्यांनी वाचलेले असतात का? पण ते पाहिल्यावर ते आरोपीला वाटतं माणूस हुशार आहे, आपल्याला जामीन मिळण्याची दाट शक्यता आहे, मिळतो की नाही पुढचा विषय आहे. तसं काही लोकांच्या घरात फक्त पुस्तकं असतात, त्यांनी त्याला हात लावलेलाच नसतो. परंतु या बदलत्या तंत्रज्ञानाच्या काळामध्ये लेखकांनी सुद्धा काही गोष्टी अशा केल्या पाहिजे. या तरुण पिढीला जर तुम्हाला वाचायला लावायचं असेल तर पल्लेदार वाक्य आता आम्ही टाळले पाहिजे. पूर्वी चार चार वाक्यांचं वाक्य असायचं आणि त्या वाचकामध्ये तेवढी सहनशीलता असायची पूर्णविरामापर्यंत जाण्याची. आता पहिल्या 2-3 शब्दात जर जोड शब्द आले ना, वाचक तुमचं वाचणारच नाही. त्याला असं पटकन छोटं वाक्य पाहिजे, असं छान छान सुटसुटीत मी वाचत गेलो, अरे हे छान आहे, उत्तम आहे. मोबाईल पाहण्यापेक्षा पुस्तक चांगलं आहे, कारण त्याच्याकडे मोबाईलचा प्रचंड पर्याय आहे. आता वाचनाला पर्याय निर्माण झालेला आहे आणि या पर्याय निर्माण झाल्यामुळं बदलत्या तंत्रज्ञानाच्या या युगामध्ये लेखकानं स्वतः लिहिलेलं त्याचा प्रसार करण्याची सोय त्याला झालेली आहे. नको ते माणसं ज्यानं लिहिलेलंच नाही असे माणसं यात आता प्रवेश करते झालेले आहेत. वाचकांची अभिरुची बदलल्यामुळं व्हॉट्सअपवर ते काय वाचतात, फेसबुकवर काय वाचतात. अहो काही माणसं कांबळे साहेब एखादी पोस्ट जर दिसली ना भली मोठी, रात्री जाग आली तरी पुढे पाठवून देतात न वाचता. तुम्ही वाचा, मी काय वाचत नाही, पोस्टमनगिरी करता. म्हणजे आता प्रत्येकाला असं वाटतं मी व्यक्त झालं पाहिजे. आणि या समाजामध्ये जे सध्या अस्वस्थता दिसते त्याचं कारण काय आहे? पूर्वी व्यक्त कोणी व्हायचं? ज्याच्याकडे विचार आहे, जो साहित्यिक आहे, कवी आहे, काहीतरी सांगण्यासारखं ज्याच्याकडे आहे त्यानं व्यक्त व्हायचं. आता व्यक्त कोण होतं? ज्याच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे तो व्यक्त होतो. आणि कधी व्यक्त होतो? कधी व्यक्त होतो. रात्री जाग आली तरी व्यक्त झाल्याशिवाय माणूस झोपत नाही. त्याला असं वाटतं माझ्या व्यक्त होण्याची समाजाला फार गरज आहे. हे असे नको ते माणसं त्यात शिरल्यामुळं आता समाजामध्ये जी विषमता वाढत आहे, मला वाटतं पूर्वीच्या काळी आपण संत काव्य वगैरे जे वाचायचो, आजही ज्ञानेश्वरीच्या ओव्या वगैरे टाकतात आणि माणसं फार खोटं बोलतात. तुम्हाला सांगतो, आता आमचा एक मित्र सलग 6वं वर्ष होतं त्याचं, दिंडीला गेला, बापाला सांभाळत नाही, पंढरपूरला जातो. आम्ही त्याला सांगितलं एका दिवशी ते विठ्ठल त्यांच्या पायाखालची वीट काढून तुझ्या डोक्यात घालतील आणि तुला सांगतील तुझा खरा विठ्ठल घरात आहे, इकडे कुठं बोंबलत निघाला.
प्रत्येक क्षेत्रामध्ये ही जी लबाडी आहे, आम्हाला सरकारच्या विरोधात बोलायचं नाही का, आमचा एखादा पुरस्कार जाईल, आम्हाला निधी मिळणार नाही, एखाद्या पुढाऱ्याची वक्रदृष्टी आमच्याकडे होईल, काय तुम्ही याचा अर्थ साहित्यिक नाहीच. म्हणून आता साहित्यिकानं या विषयांना भिडलं पाहिजे. तंत्रज्ञानाच्या युगामध्ये धाडशी होऊन त्यांनी समाजामध्ये जे चाललंय ते बोललं पाहिजे. आणि कांबळे साहेब, त्याच्या पुढची जबाबदारी अशी आपली आहे, लेखकांनी बोललं पाहिजे आणि आपण ते दाखवलं पाहिजे आणि पत्रकारांनी ते छापलं पाहिजे, तर ते लोकांपर्यंत जाईल. काल भालेराव साहेब काय बोलले, आम्ही बातम्या वाचल्या, काय बोलले, एकाच पेपरमधून खरं कळालं आम्हाला काय बोलले. दिल्लीचे हे तख्त चाटितो, एकाच पेपरला आहे, ते संपादक सुद्धा इथं आहे. बाकीच्याला का वाटलं नाही आपण लिहावं? आपण छान छानच लिहिलं पाहिजे का? तसं म्हटल्यानं एखाद्या पक्षाची आपल्यावर नाराजी ओढवेल का? आपले मालक म्हणतील तुझ्यामुळे आमची 10 लाखाची जाहिरात गेली, कशाला तिथं तरफडला होता साहित्य संमेलनात? आपल्याला व्यवसाय महत्वाचा आहे. दुर्दैव हे आहे, पत्रकारितेविषयी आणि पेपरविषयी काही जरी बोललं गेलं तर प्रत्येकाला कुठंतरी कुठल्या तरी अदृश्य गोष्टींनी बांधलेला आहे. म्हणून बदलत्या या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये लेखकांना धाडशीपणे लिहावं, तंत्रज्ञानाला या वेगामध्ये या काळाच्या वेगाबरोबर जाईल असे विषय घ्यावेत. आता खूप मोठं लिहिणं सुद्धा अवघड झालंय. 400 पानाची कादंबरी दिसली तरी आमच्या नवीन मुलं घेणार नाही. त्यामुळं कवींना आता चांगले दिवस आहे. छोटीशी कविता असते, पटकन वाचता येते, सांगता येते, त्यातून खूप काही व्यक्त होता येतं. आम्हाला पसरटपणाची सवय आहे. तुमचाच विषय आम्ही खूप मोठा करून सांगतो, 10-12 पानाचा. तितका वेळ आता कोणाला नाही, चॅनल बदलायची सवय, पटकन चॅनल बदलतात, चंचल झालेले आहेत. आणि हे एवढं मोठं पुस्तक कॉन्सन्ट्रेशन ठेवून वाचणं सुद्धा नवीन पिढीला, आमच्या या तरुण मुला मुलींना शिकवणं असह्य झालेलं आहे. आता इयत्ता तिसरीपासून मला वाटतं AI आलेला आहे. AI आता यांना शिकवणार आहे. तुम्ही असताना जसं सर सांगायचे निबंध लिहा माझी आजी, तुम्ही जशी आजी आहे तशी लिहायची. आता हे लिहिणार नाही, हे AI ला सांगतील निबंध लिहून दे माझी आजी, मग ती AI ची आजी बाहेर येईल, मग तो AI लिहिल माझी आजी खूप निर्व्यसनी होती आणि प्रत्यक्षात तिला तपकिरीच्या 4 डब्या पुरत नाहीत. म्हणजे आता मुलांना समजणार नाही, AI तर खोटं बोलतंय, आजी तर अशी आहे. म्हणून या तंत्रज्ञानाच्या जगामध्ये मोठ्या माणसाचं साहित्याचं हे काम आहे की आमच्या भावी पिढीला खरं काय आहे ते स्पष्टपणे दाखवणं. आजूबाजूला जी विषमता आहे, जे लोक मातलेले आहेत, सर आहेत का समोर गेले का? आता समाजवादी नाही, माजवादी लोक जास्त आहेत, त्यावर आता मी बोलणार नाही जास्त. परंतु हे सगळं बदललेल्या काळानं साहित्यावर झालेला हा तंत्रज्ञानाचा परिणाम दाखवतो. म्हणून मला वाटतं.